तुमचं पोट जळतंय, अॅसिडिटी, बेचैनी, अपचन असल्यासारखं वाटतं. दिवसातनं दोन वेळा ॲसिडिटीच्या गोळ्या घेऊनही फरक पडत नाही. क्षणभर थांबा. याचा कधी तुम्ही मुळापासून विचार केलाय? दोन गोळ्या घेऊनही फरक पडत नाही, यामागे कारण काय असू शकतं? कारण असू शकतं ताण. ताण घेतल्यामुळं काय होतं, शरीरातील कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन हे सिक्रेट होतं आणि हार कॉर्टिसॉल सिक्रेट होऊन यामध्ये तुम्हाला ॲसिड रिफ्लेक्स, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता जाणवते. नुसत्या दोन वेळा गोळ्या घेऊन तुमची ॲसिडिटी थांबणार नाही, तर याला मन ही शुद्ध आणि आनंदी ठेवणं फार गरजेचं आहे. तणावमुक्त आयुष्य घेऊन तुम्ही तुमचं तुमची ॲसिडिटी, तुमचं पोट हे डिस्टर्ब करून घेताय. फक्त गोळ्या खाऊन उपयोग नाहीये. तणावमुक्त राहणे, योग्य आहार आणि आयुर्वेदिक उपचार यांनी सुद्धा तुमची ॲसिडिटी कंट्रोलमध्ये येऊ शकते. तन आणि मन नियंत्रणात असेल तर सर्व काही नियंत्रणात येईल. धन्यवाद.